नमस्कार मित्रांनो, पायल आणि कुणालच्या स्टोरीकरिता खूप जास्त कमेंट्स येत होत्या आणि त्यामुळे उर्वरित भाग आजपासून तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि स्टोरी एन्जॉय करा. सुरुवात करू. सडू, कसलं टेन्शन आहे रे? विचारात हरवलेल्या प्रथमेशला पियाने विचारले. मी सडू आहे? त्याने डोळे बारीक करतच तिच्याकडे बघितलं. काही शंका आहे का मग त्यात? त्याच्या बारीक नजरेकडे तिने सुद्धा बारीक नजर करून बघितलं. तसं त्याने नकारार्थी मान हलवत तिला मिठीत ओढून घेतलं. अरे ही काय जबरदस्ती? मिठीतूनच त्याच्याकडे बघत तिने विचारलं. याला जबरदस्ती नाही म्हणत हा? तिच्या गालावर ओठ टेकवत तो बोलला. इरादा काय आहे? तिने मिश्किलपणेच विचारलं. दादा वहिनी लग्नाच्या तीन वर्षानंतर त्यांच्या हनीमूनला गेले आहेत. मला तर काळजीच लागून राहिली आहे. माझं कसं होईल? अगदी गंभीर चेहरा करून त्याने भोळेपणानेच विचारलं. तसं तिने त्याच्या छातीवर दाब देत त्याच्या मिठीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. तसं त्याने पुन्हा तिला मिठीत ओढलं आणि घट्ट आपल्या मिठीत पकडून घेतलं. एक मिठीतून सुटणं काही कठीणच नाही तर अशक्य आहे. तो नाटकीपणे बोलला. तसं तिने स्मित हास्य केलं. तो आणि त्याची नाटकं काही नवीन नव्हती तिच्यासाठी. मी विचार करत होतो, दादा वहिनी गेले आहेत तर आपण सुद्धा आपला प्रीवेडिंग हनीमून करून येऊयात का? ते आता प्रीवेडिंग फोटोशूट होतं तसं ते सुद्धा आपण स्टार्ट करूया ना. तिच्या गालावर गाल घासतच तो मिश्किलपणे हसत बोलत होता. जास्त आकाशात उडण्याचे स्वप्न नको बघू, जमिनीवर ये. ती त्याला चिडवतच बोलू लागली होती. कसली आहेस ग? मला सडू बोलतेस आणि तू कोण आहेस ग? तिच्याकडे लटक्या रागात बघत होता तो आणि बोलला. तसं ती त्याच्या नाकावर नाक घासतच हसली. काय झालंय ना तुझं शिकून आता आपण लग्न करूयात का? त्याने बारीक चेहरा करून विचारलं. हो करूयात ना. स्नेहादीची डिलिव्हरी झाली की, पियाने काहीसा विचार करत सांगितलं. हम्म, तिची डिलिव्हरी झाली की बघू. पिया, आपण ना असं झटमंगणी पटब्याह करूयात ना. घरचे ना पाच सहा दिवस लावतील, त्यात आपल्याला भेटून सुद्धा नीट देणार नाही. तो बारीक चेहरा करून बोलला. तसं तिला सुद्धा हसायलाच येत होतं. बाबूला पटकन लग्न करायचं आहे. त्याची हनुवटी पकडून किंचित त्याचा चेहरा हलवत ती त्याला चिडवत होती. तसं त्याला रागच येऊ लागला होता. पिया नको चिडू, तो चिडून बोलला. तसं तिने त्याला घट्ट मिठी मारली. काय झालं आहे? चिडचिड का चालू आहे? त्याच्या छातीवर चेहरा घुसळत तिने विचारलं. तसं त्याने तिच्या भोवतीची मिठी घट्ट केली. तो दाखवत नसला तरी अधूनमधून तो विचारात हरवला जायचा हे तिला जाणवलं होतं. म्हणून न राहून तिने विचारलं. काही नाही. त्याने तिच्या केसावर डोकं टेकवतच डोळे बंद करून घेत तिला आपल्या मिठीत कवटाळलं. पिया, जसे दादाचे फोटो तुझ्या घरी गेले तसे माझ्याबद्दल सुद्धा तुझ्या घरी काही येऊ शकतं. त्यावेळी असाच विश्वास ठेवशील ना? त्याने जड घातलेल्या आवाजात विचारलं. तसं तिने त्याच्याकडे बघितलं. काय झालं आहे सांगा ना.
तिने त्याच्या गालावर हात ठेवून विचारलं. तसं तो शांत झाला. त्याला आठवत होतं जेव्हा कुणालच्या लग्नाच्या आधी पियाच्या मागे माणसं लावली होती हे समज समजताच ती किती घाबरली होती ते. आताही जर तिला तसंच काहीसं समजलं तर पुन्हा ती घाबरेल हा विचार करून तो शांत बसला होता. काही झालं नाही, पण आता आपण लग्न करणार, त्यामुळे कुणालकडून काही ना काही करून ते मोडण्याचा प्रयत्न होऊ शकतो असे मला वाटतं. दादाचे फोटो पाठवून झाले आहेत, त्याचा काही उपयोग झाला नाही म्हणजे आता माझे फोटोसुद्धा येऊ शकतात. शक्य तेवढं तिला समजावत तो नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करत होता. ठीक आहे. तिला ते पटलं नव्हतं, पण तरीही तिने जास्त खोलात न जाणंच पसंत केलं. तू काय करणार आहेस तिकडे? जिजूंच्याच क्लिनिकमधलं कंटिन्यू करणार आहेस की अजून काही ऑप्शन शोधणार आहेस? त्याने विचारलं. नाही, इथेच चांगलं आहे, तिने सांगितलं तसं तो तिला मिठीत घेऊन शांत राहून बसला. प्रथमेश, खूप दिवसात कुठली ट्रिप नाही झाली. सध्या नकोच. कुठेच जायचा प्लॅन केला तर स्नेहादी नाही ऐकणार. ती येण्याचा हट्ट करणार, तुलासुद्धा माहिती आहे. आणि आता तिच्या अशा अवस्थेत कुठं जाणं म्हणजे. तो बोलला तसं ती किंचित हसली. तिलासुद्धा ते पटलं होतं. तिची डिलिव्हरी झाली की आपण सर्व जाऊ, म्हणजे ती काही करू शकणार नाही. नंतर खूप मार मिळणार आहे, पण तितकं चालतं. तो सुद्धा हसतच बोलला. दी तुझ्याशी आता बोलते का? पियाने विचारलं तसं त्याने फक्त नकारार्थी मान हलवली. तिचा राग लवकर नाही जाणार. तो बोलतच होता की त्याचा फोन वाजला. फोनवर स्नेहाचं नाव बघून त्याने लगेच फोन उचलला. दी बोल ना. मला मंचुरियन सूप हवा आहे, तिने सांगितलं. घरी बनवून? बाहेरचंच, तिने हट्टाने सांगितलं. दी, हे बाहेरचं चांगलं नसतं. आता मी बाहेरचं खायला सुद्धा नाही का? खायचं सुद्धा नाही आहे का? तिने चिडून विचारलं तसं त्याने सुस्कारा सोडला. आधीच तिला घराबाहेर जाण्याची बंदी होती. नेहमी कामासाठी बाहेर फिरणाऱ्या तिला असं घरात बसून ठेवणं म्हणजे खूप कठीण काम होतं. ती एकाच दिवसात पूर्ण वैतागली होती. आणतो, त्याने सांगितलं आणि फोन ठेवून दिला. चल, दीला मंचुरियन हवा आहे ना, त्याने सांगितलं. त्यासाठी दीने तुला फोन लावला म्हणजे घरात खूप जण असतील की तिला हे आणू देणार नाहीत? तिने विचारलं तसं तो गालातच हसू लागला. तिला मी घरात अडकवून ठेवलं आहे ना, मग ती मला जास्त वेळ बाहेर फिरू देणार आहे का? मला त्रास तर ती देणारच ना. गालात हसतच तो बोलला तसं तीसुद्धा त्याच्यासोबत गालात हसली. असंच पाहिजे तुला. प्रथमेश, स्नेहादीचे किती लाड होतात ना, माझेसुद्धा तसेच लाड होतील ना रे? तिच्या मनात आलेला विचार ती तिच्याही नकळत मोठ्याने बोलून गेली. ट्राय करून बघू शकतो. तो मिश्किल अंदाजात बोलला तसं आपण काय बोलून गेलो हे तिच्या लक्षात आलं. तिने लाजूनच खाली बघत जीभ दाताखाली पकडली. मी तर फक्त लग्नाचाच विचार करतोय, तुझे विचार तर अगदी. तिला चिडवतच त्याने तिची हनुवटी अलगद पकडून वर उचलली. तसं नाही म्हणजे चल निघूयात, नाहीतर स्नेहादी पुन्हा रागवतील. तिने गालात हसतच मान फिरवतच उगाचच विषय बदलून टाकला. तिला हवं ते तिच्या लक्षात हात तिच्या हातात असेल. तिने ते खात खातच फोन लावला असेल मला. तो हसतच बोलला असला तरी तो आता तिकडून निघाला होता.
तर आता कुणाल अजून किती दिवस इथे राहायचं आहे? काहीशी चिडचिड करतच पियाने विचारलं. तसं कपाळावर आठ्या पडतच त्याने तिच्याकडे पाहिलं होतं. सकाळपासून तिने हाच प्रश्न किमान पाच सहा वेळा तरी विचारून झाला होता. पिया, काय चाललंय तुझं? त्याने तिरक्या नजरेनेच पाहिलं होतं. काय चाललंय काय? इथे किती शांतता आहे, त्यात मला आता तेच तेच बघून कंटाळा आला आहे. तिने बारीक चेहरा करत सांगितलं. तसं तो मोठ्याने हसायला लागला होता. काल तर किती एक्सायटेड होतीस आणि आज लगेच कंटाळासुद्धा आला तुला. तो भुवया उंचावून तसं ती उदास हसून त्याच्या मिठीत शिरली होती. कुणाल प्लीज ना, आपण उद्याच इथून निघूयात ना, म्हणजे एकतर या असल्या शांततेत राहण्याची मला सवय नाहीये. तिनेच त्याचे हात स्वतःभोवती गुंफून घेतले होते. तू ना पक्की मोहिते झाली आहेस बघ, अजिबात जमत नाही तुला वानर सेनेशिवाय. इथे मी आहे तुझ्यासोबत तरी तुझा मगाशी वानर सेनेसोबतच व्हिडिओ कॉल चालू होता. त्याने विचारलं तर तिने जीभ दाताखालीच धरली. ते त्यांनासुद्धा इथलं दाखवत होते ना कसं दिसतंय ते, तिने हळूच सांगितलं. राहू दे राहू दे, त्यांना तर मी तिकडे जाऊन भेटतोच, मला नाही कॉलवर घेतलं, फक्त तुझ्याशी बोलले. त्यांच्यावर खोटं रागवतच तो बोलू लागला होता. अहो असं काय चिडता, तुला ना मी नसेल तरी चालेल, पण ते सर्व हवेत ना. त्याने किंचित हसतच तिच्या गालावर गाल घासत म्हटलं. असं अजिबात नाही हा, तुम्ही आहात म्हणून मी आहे, म्हणून ते आहेत. प्लीज पुन्हा असं काही बोलू नका हां. त्याच्या हातावर ओठ टेकवतच ती बोलली. आज खूप प्रेम येतंय, काल तर बघतसुद्धा नव्हतीस माझ्याकडे. तो तिला अजूनच चिडवू लागला होता आणि बोलत होता. तेच तर, काल पूर्ण दिवस तेच बघितलं, पाण्यातली रात्र बघितली, सकाळ दुपार सर्वच झालं की बघून आता काय बघायचं राहिलं आहे. तिने तोंड वाकडं केलं. त्याला मात्र तिचं खूपच हसू येऊ लागलं होतं. आता फक्त मला बघ, त्याने सांगितलं तसं तिने तोंड वाकडं केलं. त्याने मात्र तिने वाकड्या केलेल्या ओठांना तसंच बंदिस्त करून घेतलं. उद्या जाऊयात इथून, पण घरी नाही जायचं. थोड्या वेळाने तिला बाजूला करत त्याने सांगितलं तसं तिने पुन्हा त्याच्या ओठांना बंदिस्त करत त्याच्यावर झुकली. त्यानेही तिला मिठीत घेत प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. दोघेही त्यांच्या क्वालिटी टाईम चांगला स्पेंड करू लागले होते. केतन सध्या स्नेहा बाहेर जाणार नाही, त्यामुळे तिच्या वॉर्डमध्ये नीट लक्ष ठेवजे. काही काम असेल ते तू जातीने लक्ष देऊन कर, आजोबांनी सांगितलंच. केतकीने मान होकारार्थी हलवली. आजोबांना मला जाऊ द्या ना प्लीज, स्नेहाने बारीक चेहरा करून सांगितलं. नाही, सध्या तू आराम कर, आजोबांनी सांगितलं. ती पुढे काही बोलणार त्याआधीच त्यांनी तिला हात दाखवून अडवलं. तसं ती काहीशी नाराज होतच तिच्या पुढ्यात असलेला ब्रेकफास्ट खाऊ लागली. रवी, तुझी जी कामं चालू आहेत ती अगदी योग्य पद्धतीने चालू आहेत, तशीच ठेव, म्हणजे पुढचं कल इलेक्शनसुद्धा तूच जिंकशील, यात काही शंका नाही. ब्रेकफास्ट झाल्यावर आजोबा बोलले तसं रवी गालातच हसला. मी निघतो, स्नेहा काळजी घे. तिकडे येतेस? रवीनी प्रेमाने विचारलं तसं तिने नकारच दिला.
ते मुख्यमंत्री असल्याने त्यांना मोहिते कुटुंबासोबत राहता येत नव्हतं. पण स्नेहा आणि प्रथमेश मात्र सर्वांसोबतच राहत होते. सुजाता म्हणजे स्नेहाची मॉम मात्र येऊन जाऊन दोन्हीकडे असायच्या. रवीसुद्धा अधूनमधून थोडा वेळ का होईना इथे येत असायचे. असाच आज आला होता ब्रेकफास्टसाठी, त्यामुळे ब्रेकफास्ट करतानाही त्या चर्चा सुरू होत्या. थोडा वेळ थांबून रवी तिकडून निघून गेले तसं प्रथमेश त्याच्या मागे बाहेर गेला. काय रे, काय झाले? त्याला आलेलं बघून रवीने काळजीने विचारलं. ते डॅड, सर्वांची सिक्युरिटी वाढवावी लागेल, काहीसा बिचकतच प्रथमेशने सांगितलं. तसं त्यांच्या कपाळावर आठ्याच पडल्या. का, काही झालं आहे का? सध्या ते सर्व कुणालच बघतो, तो सर्व व्यवस्थित बघतो, म्हणून मी काही लक्ष घालत नाही त्यात. कपाळावर आठ्या पाडूनच ते बोलले. दादा व्यवस्थितच बघतोय, पण तरीही मला वाटतं आपल्याला सर्व सिक्युरिटी वाढवावी लागेल. प्रथमेशला हे सर्व रवीना सांगायला अजिबात आवडत नव्हतं, पण फिरायला गेलेल्या कुणालला उगाच डिस्टर्ब करणंसुद्धा पटत नव्हतं आणि यात तो नवीन असल्याने त्याला तितकी माहितीसुद्धा नव्हती. उगाच तो घरच्यांबाबतीत कुठलीच रिस्क घेऊ शकत नव्हता, म्हणून त्याने रवीसोबत बोलण्याचा निर्णय घेतलेला. डॅड, मी घरचं बघतो, तुम्ही फक्त तुमच्या आजूबाजूला असलेल्या माणसांकडे लक्ष द्या, काहीसा विचार करत प्रथमेश ठामपणे बोलला. अचानक त्याच्या आवाजात झालेल्या बदलाकडे रवी टक लावूनच पाहू लागला होता. ठीक आहे, मी इथे लक्ष देत नाही, पण तुला जर काही मदत लागली तर मला नक्की सांग, रवी त्याच्या खांद्यावर हात ठेवून बोलला. तसं त्याने सुद्धा मानेनेच होकार दिला होता. मला माहिती आहे ना, तू सर्वांची उत्तम काळजी उत्तम पद्धतीने घेऊ शकतोस. कुणालबद्दल जसा विश्वास दाखवला होता तसाच विश्वास प्रथमेशवर दाखवत त्याला बूस्ट करत रवी बोलले आणि तसेच निघून गेले. गाडीत बसल्यावर मात्र त्यांनी लगेच कोणाला तरी फोन लावला होता. थोडा वेळ बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. प्रथमेश तिकडेच उभा राहून पुढे काय आणि कसं करायचं याचे आराखडे बनवू लागलेले होते. तर आता प्रेक्षकांनो, या कथेचे सर्व भाग तुम्हाला एन्जॉय करायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कथेचे उर्वरित भाग तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला ऐकायला मिळणार आहेत. धन्यवाद.